नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली सहाशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले चौदाशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतरा सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी जात आहे लोकल, आवक आलेली अकरा क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली सातशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आणि फळ फळभाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली सात हजार अठरा क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड जात आहे हलवा, आवक आलेली नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचवड, आवक आलेली सात हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले पंधराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली चारशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केन चाकण, आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली नऊ हजार एकशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली एक हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.